काय एकंदरीत आज इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना बऱ्यापैकी यांत्रिक अवजारांचं वाटप करण्यात आले, काय आव्हान असेल?
शेतकऱ्याला मी एकच आवाहन करतो की राज्याच्या कृषी विभागाने आपल्याला सगळ्यांना हे यांत्रिकरणाच्या माध्यमातून ट्रॅक्टर, अवजार आज ह्याला एक अनुदान दिलेलं आहे. निश्चित प्रकारे या विभागाच्या आपण सर्वांनी त्या सगळ्याचा लाभ घ्यावा आणि निश्चित त्याच्या शेतामध्ये चांगल्या प्रकारचं ट्रॅक्टर असेल, अवजार असेल याचा उपयोग करून शेतामध्ये चांगल्या प्रकारचं नवीन नवीन वाण तयार करून वाणाचं उत्पादन नवीन घेऊन नवीन बी बियाणं वापरून शेतामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन घ्यावं आणि एक प्रयोगशील शेती इंदापूर तालुक्यामध्ये करावी. आणि Pune जिल्ह्याचा विचार जर करता आपल्या सर्वांना माहिती आहे की इंदापूर तालुका आणि जुन्नर तालुका हे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्रयोगशील शेतीसाठी अग्रेसर आहेत आणि या कृषी यांत्रिकरण योजनेचा निश्चित प्रकारे आज या लाभार्थ्यांची निवड झाली, ज्यांना आपण आज वाटप केलं यांत्रिकरणाच्या माध्यमातून, त्याचा फायदा माझ्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त होईल आणि त्यांनी जास्तीत जास्त त्यामुळे ह्या योजनेमध्ये लाभ सहभाग घ्यावा.
मामा, कांद्याचे भाव घसरलेले आहेत. पुरंदर तालुक्यातील वाळुंज येथे सुदाम इंगळे यांचा साडेसात क्विंटल कांदा अवघा सहाशे चौसष्ट रुपयाला विकला गेलाय. कसा सुधारणार शेतकरी, कसा उभा राहणार?
कांद्याच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जरी हा विषय माझा जरी नसला, हा विषय पणन विभागाचा, पणन मंत्र्यांचा जरी असला तरी शेवटी शेतकरी म्हणून राज्याचा मंत्री म्हणून ती जबाबदारी आमची आहे. त्या बाबतीमध्ये स्वतः जयकुमार रावल हे केंद्रीय मंत्र्याशी बोलतायत, केंद्रामध्ये ते बोलतायत आणि यातनं शेतकऱ्याला कसा तो भाव परत स्थिरवर आणि भाव कसा जास्त शेतकऱ्याला मिळेल यासाठी जयकुमार रावल साहेबांचा पण प्रयत्न चाललेला आहे. आणि आम्ही सुद्धा निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य दिवाळी झाल्यानंतर स्वतः जयकुमार रावल आणि आम्ही दोघंही दिल्लीला या बाबतीमध्ये जाणार आहोत.
पावसामुळे जी काही कांद्याचं नुकसान झालं त्यात कृषी विभागानं पुरंदर तालुक्यातील नुकसानग्रस्त कांदा उत्पादकांचे पंचनामे केलेले नाहीत, टाळाटाळ केली, आम्हाला आदेश नाही असा आरोप तिथल्या शेतकऱ्यांकडून केला जातोय. आणि स्वतः सुदाम इंगळे असं सांगतात की कृषी विभागाने आमचे पंचनामेच केले नाहीत, तुम्ही आदेश दिले म्हणता पंचनामे होत नाहीत.
जर अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असतं तर सगळ्या शेतकऱ्याचे पंचनामे करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये त्यांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. स्वतः कृषी मंत्री म्हणून सुद्धा आम्ही स्वतः फिरलेलो आहे. पण असं कोणाचं राहिलं असेल तर निश्चित प्रकारे त्यांनी त्याचं सांगावं, त्यांनी त्याची करावं. त्यांचा जर नुकसान अतिवृष्टीमुळे झालं असेल त्यांचा पण नुकसान भरपाईचा पंचनामा करून त्यांना शासनाच्या वतीने मदत दिली जाईल.
तुम्ही काय त्याचा आढावा घेऊन कृषी विभागाशी बोलून कारवाई करणार आहात?
निश्चित प्रकारे मला या बाबतीमध्ये त्यांनी या बाबतीमध्ये मला काय माहिती नव्हती, पण आपल्या माध्यमातून ही माहिती कळल्यानंतर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये कृषी विभागाला योग्य त्या सूचना दिल्या जातील.
कारण शेतकरी तळमळतोय. संघापासून अजितदादा चार हात दूर राहिले. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या इमारतीला आर एस एसचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांचं नाव दिल्यानं कार्यक्रमाला उपस्थित राहणं दादांनी टाळलंय.
हा तुमचा आरोप म्हणत नाही, पण हा तुम्हा तुमचा गैरसमज असेल. या बाबतीमध्ये दादा स्वतः कर्डिले साहेबांना नगरला भेटायला गेल्यानंतर दादांची तब्येत बिघडली, स्वतः दादा आजारी होते. रात्री साडेबारा वाजता त्यांनी मला फोन केला, माझी तब्येत बरोबर नाही, उद्या माझे जेवढे कार्यक्रम आहेत तेवढे तुम्ही तुम्ही स्वतः अटेंड करा. आणि स्वतः दादांचे P A O S D हे माझ्याबरोबर होते. मी खडकी रावणगावपासून त्यांच्या खूप मोठे मोठे कार्यक्रम होते, त्यापासून पुण्यामध्ये काही कार्यक्रम होते, मावळ तालुक्यामध्ये दुसरे काही का अनेक कार्यक्रम होते, पतसंस्थांचे कार्यक्रम होते, दुकानाच्या मॉलचे मोठे उद्घाटन होते, ते सगळे कार्यक्रम मी अटेंड केले. आणि सुनील शेळकेंच्या शेवटच्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलो आणि त्या कार्यक्रमामध्ये स्वतः दादा आजारी असल्यामुळे त्या कार्यक्रमाला आले नाहीत. असं कदाचित तुमच्या सगळ्यांचा तो गैरसमज असावा.
मामा
महायुतीच्या चोपन्न नवनिर्वाचित आमदारांना प्रत्येकी पाच कोटीचा निधी दिलाय आणि त्यामुळे इतर आमदार कुठेतरी नाराज झाले. जे नवनिर्वाचित आहेत त्यांनाच फक्त पाच कोटी मिळाले.
नवनिर्वाचित बरोबर आहे ना, आता जुने मी आमदार आहे, आता माझा निधी इतका पाठीमागे दिलेला आहे, तीच अजून उडवाय अजून संपलेला नाही. त्यामुळे नवीन आमदार साहजिक आहे, नवीन आमदारांना थोडं तरी मिळालं पाहिजे, तर नवीन आमदारांचा हक्क आहे, ते पण आमचे सहकारी त्यांना नवीन आहेत. आता मागचे आम्ही इतके गेल्या वर्षी मंजूर करून ठेवलेत, आम्ही पाच वर्ष रोज उद्घाटन केली तरी ते अजून ते दिवस कमी पडतील आम्हाला, इतकी इतकी कामं आम्ही मंजूर करून ठेवलेली आहेत.
मामा अनेक शेतकऱ्यांचे पंचनामे केले.
हा असं हा
मामा पंचनामे तलाठी करत नाही, टाळाटाळ करते शेतकऱ्याची ओरड.
असं कुठलाही तलाठी पंचनाम्यापासून टाळाटाळ केली नाही तर तहसीलदार आमच्या बरोबर आहेत. असं जर कोण टाळाटाळ कोणी केली असेल तर नक्की त्याच्या बाबतीमध्ये वेगळा विचार केला जाईल.
आणि कर्जमाफीसाठी शेतकरी आंदोलन.
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आपला शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांचं दुःख, आम्ही पण शेतकऱ्याचीच मुलं आहोत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
मामा, योग्य वेळ येणार कधी? सहा महिन्यापासून ही स्टेटमेंट आहे.
नाही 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 योग्य वेळ आता ते तुम्ही कसं असतं, कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, कुठल्या गोष्टीला योग्य वेळ यावंशी लागते. त्यामुळं आता तुम्हाला सांगतो, आता अनेक गोष्टी होत्या. लाडक्या बहिणीचं तुम्हाला कोणी सांगितलं होतं का? आम्ही केलंच ना लाडक्या बहिणींना आज आम्ही त्याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या बरोबर माझ्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांचं दुःख त्या सर्वांना समजतं. त्यामुळे त्यांनी तुम्ही शेतकऱ्यांनी निश्चित प्रकारे, मी शेतकऱ्यांना एवढं सांगतो की शेतकऱ्यांनी काळजी करू नका. शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं हित साधणारं सरकार आहे. जे काय उद्याचे निर्णय घेण्याचा किंवा शेतकऱ्या दृष्टीने कुठला निर्णय घेणं हिताचं आहे त्या बाबतीमध्ये आज आज मी जे ट्रॅक्टरवर बसलोय हे शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला ना. गेली चार चार पाच पाच वर्षे पेंडिंग विषय होते ते आज आम्ही मार्गी लावलेत ना. शेवटी हा शेतकऱ्यांच्या हिताचा हिताचा निर्णय आहे ना. आज पाच वर्षापासून हा ट्रॅक्टर कोणाचा किती वर्षापूर्वी त्यांना विचारा, किती वर्षापूर्वीचं किती वर्षापूर्वी पेंडिंग, तीन वर्षापूर्वीच आहे. आज आम्ही ते पूर्ण केलं ना. शेवटी सरकार हे शेतकऱ्यांचं हित जाणणारं सरकार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नये आणि तुम्ही पण काळजी करू नये. शेतकऱ्यांसाठी नक्की लवकरच गोड बातमी मिळेल.